वसमत इथं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या 83व्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद मैदानावर टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन हिंगोलीचे सचिव अमजद खान उर्फ नम्मू यांनी टेनिस बॉल क्रिकेटच्या सामन्याचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं उद्घाटन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी क्रिकेटचे सामने आयोजित करत असतो. वसमत येथे आम्ही दरवर्षी MAHARASHTRA राज्यातील प्रत्येक संघाला इथं क्रिकेट खेळण्याची आम्ही संधी उपलब्ध करून देतो. यामध्ये आमचे वसमतचे लाडके माजी मंत्री माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब आणि आमदार राजू भैया नवघरे यांच्या सहकार्यातून आम्ही दरवर्षी हा क्रिकेट सामना आयोजित करत असतो. याही वर्षी आम्ही क्रिकेटचा सामना आयोजित केला आहे. त्याचा पहिला प्रथम पारितोषिक 83,000 रुपये आहे आणि दुसरं पारितोषिक 50,000 रुपये आहे. त्यामध्ये आम्हाला सहकार्य करणारे शेख हबीबभाई, वसंत शेपूरवार साहेब आणि कलीम पठाण, इम्रान ट्रॅक्टरचे मालक, तसेच वानखेडे सर आणि वैजनाथ कदम साहेब यांनी फर्स्ट प्राईज आणि सेकंड प्राईजमध्ये आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल. तसेच अप्पू एलोरा, कमरू सर आणि सभापती साहेब तानाजी भेंडे पाटील, दिलीप भोसले, उत्तम मानवते सर, अब्दुल सत्तार, डॉक्टर सनाउल्ला खान, डॉक्टर सेलूकर आणि इथं आज आलेले आमचे आणि आपले युवा कार्यकर्ता शेख जाकीर. इथं आलेले आज दोन संघ आलेले आहेत. आम्ही पहिल्यांदा शो मॅच म्हणून डॉक्टर असोसिएशन आणि वकील संघ या दोघांचा आज मॅच इथं लावलेला आहे. त्या मॅच आणि इथं खेळाडू आहेत आणि आम्हाला दरवर्षी आपण जे सहकार्य केलं पत्रकार, त्यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
एकंदरीत किती संघाची नोंद झालेली आहे?
आतापर्यंत एकंदरीत 38 ते 36 संघांची नोंद झालेली आहे.